मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे साडेनऊ झालेत आणि आपण fishing ला आलो आहोत. त्या दिवशी इथे पडलो मी, त्याच्यामुळे तिकडे जाणार नाही, मुर्देत. पाणी बऱ्यापैकी उतरलेलं आहे आणि मला वाटतं समोर कास्ट आपण करू शकतो. अडकण्याचे चान्सेस आहेत आणि नेट दिसत नाही आहे, चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. थोडं लाँग कास्ट करता येतं का बघूया, पण अडकणार बघू. अडकणार म्हणून मारायचं नाही असं होत नाही, बघूया. मित्रांनो, पहिलीच कास्ट आहे आणि पहिल्याच कास्टवर आपल्याला स्ट्राईक मिळेल असं वाटतं आहे मला, पण इथे अडकण्याचे खूप चान्सेस आहेत. अडकलं नाही पाहिजे. येस, बघूया. अडकलं तर मग पुढे जाऊ, कारण इथे सारखं अडकवत बसण्यामध्ये अर्थ नाही आहे. कॅमेरा मित्रांनो बंद करतो. ॲक्च्युली पहिली कास्ट आहे, त्याच्यामुळे कॅमेरा चालू ठेवण्याची इच्छा आहे माझी, पण इथे बाईट नाही आहे. शांतता आहे. नो पप्पी नो झप्पी. जागा बदली करूया. माहीत होतं इथे अडकणार, तोडला मी. मला वाटतं ते न थांबलेलं बरं आहे. मित्रांनो, ह्याने आपल्याला ओळखलं नाही, मास्क लावला आहे मी. कदाचित ओळखलं पण असेल, पण तो जवळ येत नाही आहे, काय कळत नाही मला. काळू काय आलं रे? ए काळू, ए काळू, <laughs> बऱ्याच दिवसाने दिसतोय तो, पण त्याला आज काही इंटरेस्ट नाही माझ्यामध्ये. ऐ चल जा, राहू दे. <laughs> काय आलं तुझं? एवढं ऊन लागतंय तुला? हा, अंगावर नकोस, थांब. तुला काय मारलाय का इथे बघू, थांब. नाही नाही, तुला खायला देतो जरा, बस, नंतर देतो, थांब. अरे मगाशी बोलवत होतो तर येत नव्हता. अंगावर नको, माझा शर्ट खराब करशील. मित्रांनो, त्याला सवय झाली आहे आपली. आणि आणि खरं तर मला भीती वाटते त्याची, कारण हा कुत्रा रानटी आहे, पाळीव नाही आहे तो, त्याच्यामुळे थोडी भीती वाटते. कधी त्याचा मूड बदलेल काय सांगता येत नाही, पण तसा मूड नाही बदलणार. मला वाटतं याला खायला घालूया, कारण बरेच दिवस. थांब, देतो तुला बिस्किट देतो, थांब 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 थांब, उड्या नको मारूस, देतो तुला. मित्रांनो, भूक उपाशी येतो, तर आदाशासारखा खातोय. मासे पण आहेत आपल्याकडे, बांगडे नंतर घालूया त्याला. समोर मारूया इथे, एकदमच पुढे पडलं, थोडंसं मागे तर दगडाकडे मारूया, बघू. येस, परफेक्ट परफेक्ट कास्ट झालेली आहे.
मित्रांनो मासा लागला आपल्याला आणि ओहो जबरदस्त ओपनिंग झालेली आहे आपली. बघूया आता, बघूया आता पुढे अजून काय काय आपल्याला लागतं इथे. येस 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 रे, बाईट मित्रांनो चालू झाला आहे. Very good. Yes, bite मित्रांनो देतोय. मासा आहे पण हुशार मासा आहे तो. बघूया बघूया. येस मित्रांनो मासा लागलाय परत, गेला. शा काय गडबडते आहे. हे बघा, हे बघा काय <laughs> जबरदस्त बाईट होता मित्रांनो आणि खरवट आहे. रेड स्नॅपर वगैरे असलं असतं तर एवढा उचलून नेला असता त्याने. आता पण टोचतोय. मगाशी लागला होता, काय असं झालं. बाईट मित्रांनो कमी झाला, काय सांगता येत नाही इथे. इथे मोठा बाईट पण मिळू शकतो. आणि झिंगा अख्ख्या लावतोय मी. मला प्रतीक्षा आहे ती रेड स्नॅपरची किंवा फिंगर मार्क, पण हे बारीक मासे खातायत.
मित्रांनो, मगासपासून हा मासा लागत नव्हता, खातोय आणि पळतोय. <laughs> च्या मायला, जबरदस्त जबरदस्त, चांगली साईज आहे, हातापेक्षा मोठा आहे हा. आणि मगासपासून मी बोलतोय की खरवट आहे, पण काय गडबड होते ते मला कळलं नाही. मी वेट वाढवलं थोडं, बरेच बाईट दिले याने आणि हा आत्ता लागलाय. चांगली साईज आहे. रिलीज करूया काय? मला वाटतं मित्रांनो याला रिलीज करूया. याच्या नाही, याला मार लागला जास्त, जाऊ देत, ठेवूया याला. हा हा हा, बऱ्याच वेळानंतर लागला हा. येस, येस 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 मित्रांनो, परत एकदा मासा लागलाय आपल्याला. आईच्या गावात हा कोण आहे? कॅटफिश आहे. अरे बाबा माझ्या, हा ओढत होता, सोडत होता. मायला. थांब रे बाबू, थांब थांब. मित्रांनो, हुक निघाला याचा आणि रिलीज करूया याला. चांगली साईज आहे. बारीक बारीक खात होता तो, नक्की कळत नव्हतं काय खाता येते. मित्रांनो, तिसरा मासा लागला आपल्याला. इथून उठूया आपण. पाणी भरलं इकडे आणि बघा इथून हे आता कसं भरणार, दगड पाण्याखाली जाणार नाही, पण चुकून जर खाली बॅग वगैरे पडली तर प्रॉब्लेम होईल. आपल्या मौल्यवान वस्तू बॅगेत आहेत, कॅमेरे आहेत, मोबाईल आहे, त्याच्यामुळे आपण इथून निघूया आणि थोडंसं मागे जाऊया.
परत इथे एकदा मारलाय मी, चान्स कमी आहेत. बघू मित्रांनो, परत मासा लागलाय. <laughs> आणि हा ऐसा घ्यायच्या. Yes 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 yes. मित्रांनो, हवा आहे म्हणून मी थांबलोय, उन्हाचा एवढा त्रास जाणवत नाही आहे. तो बघा बिचारा उन्हामुळे पाण्यात जाऊन बसलाय. मित्रांनो, इकडे आजूबाजूला कोणीच नाही आहे, तो फक्त काळ्या आपल्या बरोबर आहे. हे पाणी पिणार आहेस? धर धर, त्याला पाणी प्यायचं कळत नाही. हा पळतोय, धर धर. नाही, कशात देणार त्याला पाणी, देणार कशात? पी इकडे ये, धर धर, पी, अरे पी पी, धर धर. तर मित्रांनो, पाणी हवं आहे, पण कसं द्यायचं हा एक मोठा प्रश्न आहे. तो ते चाटतो आहे इकडचं पाणी. आयडिया करूया, आयडिया आयडिया केली मी. तो प्लास्टिकसारखा पेपर आहे, त्याच्यात पाणी ओतलं, सगळं पाणी पियाला येतो. थांब थांब, त्या मायला मला थोडं ठेव नंतर. पी. ए फाटला पेपर, पी लवकर.
नाईंटी एम एल नको, सिक्स्टी एम एल ठेवूया आपल्याला, नाही तर आपण उष्माघाताचे बळी ठरायचो. त्याला मित्रांनो अजून तहान लागली, दोनच बाटल्या आणल्या होत्या मी. बस चाल, तेवढीच थोडीशी मला राहू देत. मला इथे पाणी पण मिळत नाही. असो, याला मित्रांनो मी खायला घालतो, कारण हा एकटा असतो आणि बाकीचे सगळे कुत्रे याला मारतात. हा एकटा सगळ्यांबरोबर पंगा घेतो. थोडासा तो वीक झाला आहे आणि घाबरलेला अवस्थेत आहे तो. मध्यंतरी ते सगळे कुत्रे याला मारत होते. लाईनवर मित्रांनो कोणीतरी आहे. मित्रांनो मासा लागलाय. हा कुठला मासा आहे? आईच्या गावात शिंगाडा. हा दुसरा शिंगाडा आहे. त्याने आपला हुक गेळा लफडा केला याने. हुक निघणार नाही, कापावं लागेल.